रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ज्यावेळी लोकसभेची निवडणूक झाली तेव्हा महाविकास आघाडीने आक्षेप का घेतला नाही? प्रताप अडसड. मतदार यादीमध्ये दुबार नाव आहे व मोठ्या प्रमाणात घोळ असल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केल्यानंतर ज्यावेळी लोकसभेची निवडणूक झाली तेव्हा महाविकास आघाडीने ऑब्जेक्शन का घेतलं नाही, तेव्हा यादीमध्ये घोळ नव्हता का, असा पलटवार अमरावती जिल्ह्यातील भाजपचे आमदार प्रताप अडसड यांनी विरोधकांवर केला. ज्या ठिकाणी ते निवडून येतात त्या ठिकाणी त्यांना काही अडचण वाटत नाही, मात्र ज्या ठिकाणी त्यांचा निष्क्रियतेमुळे पराभव होतो त्या ठिकाणी ते बोलतात. काँग्रेस व महाविकास आघाडीचे लोक मतदार यादीवर कधीच काम करत नाहीत, त्यामुळे त्यांची अडचण आहे. सोबतच मुस्लिम भागात सुद्धा मोठ्या प्रमाणात मतदार यादीमध्ये डबल नाव आहे, त्या ठिकाणी काँग्रेस का बोलत नाही, असे सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला. पाहूया ते काय सांगतात.
पहिली गोष्ट तर ती स्वायत्त संस्था आहे. आपल्याला माहिती आहे, वर्षानुवर्ष ही संस्था काम करून राहिली आणि ह्या दुबारचा जो विषय आहे काही आजचा नाही आहे. आम्ही अनेक वर्ष झाले ते पाहून राहिलो आणि कालच माननीय आमचे मंत्री महोदय नेते आशिषजी शेलार आणि अमितजी साटम यांनी त्या संदर्भातली सविस्तर पत्रकार परिषद घेतली आहे की ह्या दुबार मतदारांचा परिणाम कसा होते, कुठं होते आणि कुठं कुठं 31 ज्या काही आयडेंटिफाय केल्या मतदारसंघ, त्या मतदारसंघांमध्ये काय झालं आहे, किती मतांनी तिथं उमेदवार निवडून आले, काँग्रेसचे आले, आघाडीचे आले आणि त्याच्यात तो दुबार मतदार किती होते आणि कोणते होते. आणि स्वाभाविकपणे एक समाज म्हणून किंवा जात म्हणून आपण विचार करत नाही, पण तरीही मुस्लिम समाज हा मोठ्या संख्येनं, मोठ्या ताकदीनं काँग्रेससोबत राहतो हे उघड आहे. त्यात काही लपवायचं कारण नाही, काही असं कोणाच्या काही लक्षात येत नाही अशातले भाग नाही. अमरावतीत आपण पाहिलं, जेव्हा आपण त्या क्षेत्रात गेलो तेव्हा कशा पद्धतीनं ते मतदान झालं.